सर्वांना नमस्कार. आज जे पुस्तक वाचणार आहे ते आहे नचिकेता. याचे लेखक आहेत कैपू लक्ष्मी नरसिंह शास्त्री आणि अनुवादक आहेत प्रभाकर पुराणिक. नचिकेता. प्रत्यक्ष यमराजाकडून ज्याने उपदेश आणि ज्ञान मिळविले तो हा धैर्यशाली बालक. लहानपणापासूनच अतिशय जिज्ञासू. मी तुला मृत्यूला दान दिलं आहे असे त्याचे वडील रागाच्या भरात उद्गारले आणि नचिकेताने त्याचा वरदान म्हणून आनंदाने स्वीकार केला. आपल्या विनयाने आणि नम्रतेने यमराजाला संतुष्ट करून यमदेवाकडून त्याने अग्निविद्या व आत्मज्ञान प्राप्त केले. इतरांनाही आत्मोद्धाराचा मार्ग दाखविला. असा हा महान बाल ऋषी नचिकेता. नचिकेता लहानसा मुलगा, मोठ्यांपासून पुष्कळ काही शिकावे इतक्या लहान वयाचा. परंतु थोरा मोठ्या महर्षींनी त्याची प्रशंसा केली. त्याच्या वडिलांना ते म्हणाले, असा गुणवान पुत्र आपणास लाभला, धन्य झालात तुम्ही. त्या मुलाने प्रत्यक्ष यमराजाकडून विद्या शिकून घेतली, वर मिळवला. यमराजाने त्याची पाठ थोपटली. असा हा पुण्यपुरुष म्हणजे नचिकेता. जगात ज्ञानापेक्षा मोठे दुसरे कोणतेच धन नाही. जगातले अमूल्य ज्ञान मिळवून ते दुसऱ्याला देणारे ज्ञानदाते पुण्यपुरुषच असतात. नचिकेताने लहानपणीच अपार ज्ञान मिळविले, ते जगाला दिले. नचिकेता बालऋषी झाला. उद्दालक विश्ववरा. ऋषींचे जीवन अत्यंत पवित्र असते. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु, सगळ्यांचे कल्याण होवो, सगळे सुखी होवोत, हेच त्यांच्या जीवनाचे लक्ष्य. स्वतः वेदांचा अभ्यास करावा, तो योग्य व्यक्तींना शिकवावा, दान करावे, दान घ्यावे, यज्ञ करावा, तपश्चर्या हेच त्यांचे रोजचे कार्य. असे लोक जेथे राहतात त्याला तपोवन म्हणतात. एका तपोवनात अनेक ऋषी राहतात. त्यांच्या घरांना कुटीर म्हणजे झोपडी म्हणतात. तिचे छप्पर झाडपाल्याने, गवताने शाकारलेले असते. अशाच एका तपोवनात उद्दालक नावाचे ऋषी त्यांची पत्नी विश्ववरा हिच्यासह राहत होते. उद्दालक विद्वान होते. त्यांनी कित्येक यज्ञ केले होते. अन्नदान करणाऱ्यांमध्ये त्यांचे नाव सर्वप्रथम असायचे. उद्दालक ऋषींचे घराणे त्यांच्या पूर्वजांपासून अन्नदानासाठी प्रसिद्ध होते. म्हणून लोक त्यांना वाजश्रवस या नावाने हाक मारीत. वाजश्रवस याचा अर्थ आहे विशेष अन्नदान करणारा. वाजश्रवस ऋषींमध्ये गुणांबरोबर एक दोष होता, तो म्हणजे त्यांचा धगधगत्या आगीसारखा राग. ते क्षणात भडकायचे. जर का ते रागावले तर त्यांच्या समोरचे सगळे भस्म व्हायचे, इतका प्रचंड राग. परंतु मनाने ते अतिशय भोळे होते. त्यांचा राग एकदा शांत झाला की मग त्यांच्यासारखा माणूस दुसरा नाही. त्याउलट विश्ववरा ही शांत स्वभावाची साध्वी होती. घरकाम अगदी व्यवस्थित सांभाळायची आणि आपल्या पतीला त्याच्या यज्ञयागात मदत करायची.
पती हाच आपला परमेश्वर आहे असे समजणारी ती एक पतिव्रता होती. पण त्यांना पुत्र नव्हता म्हणून ती दुःखी होती. ती रोज देवाला प्रार्थना करायची, देवा आमच्या वंशाचा दिवा पुढे तेवत ठेवणारा एखादा पुत्र आम्हाला दे. पत्नीचे हे दुःख बघून वाजश्रावस तिचे सांत्वन करायचे. म्हणायचे, विश्व विश्ववरे रडू नकोस, पुत्र प्राप्त व्हावा म्हणून मी यज्ञ करीन, देवदेवतांना प्रसन्न करून घेईन. आणि वाजश्रवसांनी यज्ञ केला. देवता संतुष्ट झाल्या. विश्ववरा गर्भवती राहिली. एका शुभमुहूर्तावर तिने एका पुत्राला जन्म दिला. दोघांनाही खूप आनंद झाला. बाराव्या दिवशी बारसे केले आणि नाव ठेवले नचिकेता. बाल नचिकेता. लहानगा नचिकेता हळूहळू पावले टाकू लागला. दुडूदुडू धावू लागला. बोबडे बोल बोलू लागला. तो सोन्यासारखा धमक रंग, चमकणारे सुंदर डोळे, चाफेकळीसारखे नाक, दुधाच्या साईसारखे मऊ मऊ गाल, ओठावर मधुर हास्य असा तो देखणा मुलगा. लुटूलुटू चालत आपल्या वडिलांच्या यज्ञमंडपापर्यंत जायचा. दूर उभा राहायचा, मंत्र ऐकत. आई स्तोत्र म्हणे ते ध्यान देऊन ऐकायचा. म्हणायचा, आई मला शिकव न गं. आईकडून त्याने अनेक स्तोत्रे शिकून घेतली. तो एकपाठी होता. एकदा सांगितले की त्याला दुसऱ्यांदा सांगायची गरज नसे. तो स्वतःच म्हणून दाखवायचा. त्याची स्मरणशक्ती फार तीव्र होती. इतर मुलांप्रमाणे नचिकेता खेळत हुंदडत नसे, खोड्या करीत नसे. सूर्योदय व्हायच्या आधी तो उठायचा. स्नान करून स्तोत्र, पाठ वगैरे म्हणायचा आणि देवपूजेसाठी बगीच्यातून फुले तोडून आणायचा. आई गायीची पूजा करायची, तिच्याबरोबर हाही पूजा करायचा. नंतरच दूध प्यायचा. वाजश्रवस यांच्या गोशाळेत शेकडो गायी होत्या. राजे महाराजे, सावकार श्रीमंत यांच्याकडे वाजश्रवस यज्ञ करायला जात. तेथे त्यांना दक्षिणा म्हणून गायी मिळायच्या. त्या काळात गोधन श्रेष्ठ मानले जात होते. त्या ज्याच्याजवळ गायी अधिक तो अधिक श्रीमंत. एक दिवस गायींची पूजा करीत असताना नचिकेताने आपल्या आईला विचारले, आई गायींची पूजा का गं करतात? बेटा, गाय आपल्याला दूध देते. दूध घेतल्यानं आपण तेजस्वी होतो. दूध हा सगळ्यात श्रेष्ठ आहार असून गायीपासून तो आपल्याला मिळतो, म्हणून गायीला गोमाता म्हणतात. ते सगळं ठीक गं, पण गाय दूध देते म्हणून तिची पूजा का बरं करायची? अरे गायीची पूजा करणं, तिला नमस्कार करणं हे आईची पूजा करण्याइतकंच पुण्याचं आहे. तिला प्रदक्षिणा घातली की तीर्थयात्रेचं पुण्य मिळतं. नचिकेताला आईचे बोलणे म्हणजे काहीतरीच वाटले, पटले नाही. तो आईला म्हणाला, ठीक तर आता मला सांग, पुण्याचा लाभ काय? तू ऐकलेलं नाही? पुण्यानं स्वर्ग मिळतो. स्वर्ग म्हणजे देवदेव देवतांचं वसतिस्थान. तिथं सगळ्या प्रकारची सुखं मिळतात. आईच्या या गोष्टी ऐकून नचिकेताला पटकन त्याचा मित्र सोमा याची आठवण झाली. सोमा एक गरीब ऋषीपुत्र होता. नचिकेता म्हणाला, आई, बिचाऱ्या सोमाकडे एक देखील गाय नाही. ए, आपण आपली एखादी म्हातारी गाय त्याला देऊन टाकायची का? तो रोज तिची पूजा करील, मग त्यालाही स्वर्ग मिळेल.
विश्ववरा त्याला मध्येच हटकून म्हणाली, नाही बेटा, असं नाही करत करत कधी. म्हातारी गाय दान दिल्यानं पाप लागतं, कारण ती दूध देत नाही. त्यामुळे दान घेणाऱ्याला काहीच लाभ मिळायचा नाही. अशी गाय दिल्यानं आपण नरकात जाऊत. नरकात मनाला आवडणारी सुखं नाहीत ना आई? नचिकेताने आईला पुन्हा प्रश्न विचारला. आई म्हणाली, पाप करणाऱ्यांना सुख कुठून मिळणार? पापी लोकांना यमदेव कठोर कडक शिक्षा करतात. हे बघ नचिकेता, या सगळ्या गोष्टी शिकून घ्यायच्या म्हणजे खूप अभ्यास करायला हवा बेटा. नचिकेता ताडकन म्हणाला, तर आई, मी ताबडतोब अभ्यासाला लागतो. त्याच क्षणापासून त्याच्या मनात अभ्यासाची तीव्र इच्छा निर्माण झाली. मला विद्या हवी. वाजश्रवस यांनाही तेच वाटत होते. त्यांनी शुभमुहूर्त बघितला आणि नचिकेताच्या अभ्यासाला सुरुवात केली. तल्लख बुद्धीच्या नचिकेताने काही दिवसातच लहान लहान वाक्ये शिकणे शिकून घेतले. एके दिवशी वाजश्रवस यांच्या कुटीत महर्षी आचार्यजी आले. लहानग्या नचिकेतासाठी त्यांनी एक आंबा आणला होता. आचार्यांना बघून नचिकेताने त्यांना नमस्कार केला. त्यांच्या मांडीवर जाऊन बसला. आचार्यांनी त्याच्या हातात आंबा दिला. त्याचा लाड केला. नचिकेता म्हणाला, मला आंबा नको. मग काय हवं बेटा तुला? विच आचार्यांनी विचारले. मला विद्या हवी. कशी विद्या पाहिजे? ज्ञान देणारी विद्या. वाजश्रवसांनी त्याला थोडे दटावले. म्हणाले, चल आत जा, मोठ्यांच्या गोष्टी ऐकत बसू नये. नचिकेताचा चेहरा उतरला. आत आईजवळ जाऊन तो रडत बसला. आचार्यांना वाईट वाटले. ते म्हणाले, वाजश्रवसजी, आपल्या मुलाला दटावलं हे चांगलं केलं नाही. अहो, मुलगा किती चांगला आहे तुमचा. त्याने आंबा घेतला नाही, विद्या मागितली. आपल्याला आनंद व्हायला हवा होता. मला वाटतं हा कोणीतरी मोठा माणूस होईल. त्याची मौंज करा आणि त्याला विद्याभ्यासाला लावा. वाजश्रवसजी गप्प राहिले. आचार्य म्हणत होते ते खरे होते. ते आचार्यांना म्हणाले, तुम्ही म्हणता ते तेच करीन, पण आपल्याला मी एक विनंती करतो. प्रार्थना आहे माझी. सांगा काय ती? आपल्याच हातून नचिकेताचे शिक्षण व्हावे अशी माझी इच्छा आहे. अगदी आनंदानं. अहो, इतका उत्तम शिष्य मला आणखी कुठं मिळणार? अशा शिष्याला विद्या दिल्यानं गुरुचीच कीर्ती वाढते. तपोवनाच्या कुटीतच नचिकेताची मुंज झाली. मुंजीला उपनयन संस्कार म्हणतात. तो संस्कार झाल्यावरच वेदविद्या शिकायचा अधिकार प्राप्त होतो. त्यानंतर मुलाला बटू किंवा ब्रह्मचारी म्हणतात. नचिकेताची मुंज झाली. उपनयन संस्कार झाला की विद्यार्थ्याला विद्या शिकायला गुरुच्या घरी जावे लागते. तसा नचिकेता गुरुकडे जायला निघाला. वाजश्रवस त्याला म्हणाले, बेटा नचिकेता, विद्यावान हो. आपल्या गुरूंचं मन दुखेल अशा कुठल्याही गोष्टी करू नकोस. नम्रतेने गुरुजींची सेवा करून त्यांना प्रसन्न ठेव. विद्या घे. गुरुच्या घरी विद्यार्थी राहतात, त्याला गुरुकुल म्हणतात. ब्रह्मचारी गुरुकुलात राहूनच अभ्यास करतात.
गुरुजींच्या आज्ञेचे, गुरुकुलाच्या नियमांचे पालन करावेच लागते. त्या काळी ब्रह्मचार्याला गुरुकुलात राहून भिक्षा मागून आपलं भोजन मिळवावं लागत असे. आपल्या आश्रमातून जाण्यापूर्वी नचिकेता त्याच्या आईकडे परवानगी मागायला गेला. तिच्या पावलांना स्पर्श करून नमस्कार केला आणि म्हणाला, आई, आशीर्वाद दे. आपला मुलगा विद्या शिकायला गुरुकुलात जात आहे हे बघून विश्ववरा आनंदात होती, पण तो आता घर सोडून जात आहे म्हणून तिला दुःखही होत होते. आईची ममता, तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. पण ते आवरीत ती म्हणाली, बाळा, आजपासून गुरुजीच तुझे आई वडील, गुरुकुल हेच तुझे घर, ज्ञान देणारे हेच तुझे देव, त्यांची आज्ञा पाळणे हे तुझं खरं व्रत आहे. नचिकेता गुरुजींबरोबर निघाला. आई मनात थोडी दुःखी होती. आपला बाळ गुरुजींच्या आश्रमात कसा राहील, काय करील, काय खाईल, कुठे झोपेल असेच विचार तिच्या मनात सतत येत होते. किंचित काळजी वाटत होती. आईच ती. वाजश्रवस तिला शांत करीत होते. म्हणत होते, अगं उगीच का काळजी करतेस? तुझा मुलगा आश्रमात घरच्यापेक्षा जास्त आनंदात राहील, चांगला सुखात राहील. गुरुकुल भूषण. आईवडिलांना सोडून नचिकेता गुरुघरी आला. सुरुवाती सुरुवातीला त्याला आश्रमातील नियम पाळणे कठीण गेले, पण नंतर सवय झाली. हळूहळू सगळे नियम त्याला सोपे वाटू लागले. घरची आठवण येईनाशी झाली. त्याच्या येण्याच्या आधीपासून आश्रमात इतर कितीतरी विद्यार्थी होते, पण आश्रमाचे नियम पाळण्यात नचिकेताचा क्रमांक पहिला होता. तो सगळ्यांचा आदर्श झाला. तो सगळ्यांच्या आधी पहाटे उठायचा, नदीवर जायचा, स्नान करायचा, संध्या करायचा. सूर्योदयाबरोबर तो वेदाचे पाठ म्हणू लागायचा. गुरुजी उंच आसनावर बसून पाठ शिकवीत. विद्यार्थी खाली चटाईवर मांडी घालून बसत, गुरुकडून पाठ घेत. पाठ झाला की तपोवनात काखेत झोळी घेऊन तेथे राहणाऱ्या इतर ऋषींच्या दारात जावे लागे, भिक्षा मागावी लागे. भिक्षेत जे मिळेल ते गुरुजींच्या आज्ञेने सगळ्यांच्या सोबत खावे लागे. दुपारी आश्रमातील इतर कामे असत. स्वतःचे कपडे धुणे, पाठशाळा झाडून सारवून साफ करणे, आपल्या आचार्यांच्या व स्वतःच्या यज्ञासाठी समिधा गोळा करणे, आश्रमातल्या झाडांना पाणी घालणे, गायींना चारा घालणे वगैरे. आचार्यांच्या आज्ञेचं पालन करणे हे नचिकेताचे अत्यंत प्रिय काम होते. नचिकेता असा गुरुजींच्या तोंडून शब्द निघतो न निघतो तोच काय गुरुजी असे म्हणून नचिकेता तडक हजर व्हायचा. तो गुरुजींच्या मुखाकडे बघायचा मात्र, बस गुरुजींचे कोणते काम आहे हे तो चटकन ओळखून घ्यायचा आणि होय गुरुजी असे म्हणून तेथून पळतच निघायचा. आपले वागणे, व्यवहार त्यामुळे नचिकेताने आपल्या गुरुजींचे मन जिंकून घेतले होते. त्यांना प्रसन्न करून सगळी विद्या शिकून घेतली. कुठलाही पाठ असो, पहिल्याच सांगण्यात नचिकेता तो शिकून घ्यायचा. रोज नवनवीन पाठ फक्त नचिकेतालाच शिकवले जायचे. अशा एकपाठी शिष्याला शिकविण्यात गुरुजींनाही आनंद व्हायचा. आश्रमात येणारे पाहुणे ऋषी नचिकेताला बघून त्यांची प्रशंसा करायचे. म्हणायचे, अहो हे रत्न आहे रत्न. अशा मुलाला जन्म देणारे आईवडील खरोखरच धन्य आहेत.
यमराजाला बघायचे आहे. एकदा आश्रमात एक दुःख देणारा प्रसंग घडला. त्यावेळी नचिकेता फक्त बारा वर्षांचा होता. त्याची आवडती कपिला गाय मेली. तिच्या गळ्यात हात टाकून नचिकेता ढसाढसा रडला. आचार्यांनी त्याला समजावले. म्हणाले, बाळ नचिकेता, अरे गाय म्हातारी होती, मेली ती. आता रडून काय उपयोग? जे मरतात ते पुन्हा जिवंत होऊ शकत नाहीत. या जगात प्रत्येकाला एक ना एक दिवस मरावंच लागतं. पण गाय तरी तीच आहे ना गुरुजी? हो, पण आता हे फक्त तिचं शरीर आहे. तिचे प्राण तर यमराज घेऊन गेले. यमराज ही मृत्यूची देवता आहे. गुरुजींचे हे बोलणे ऐकताच त्याला आपल्या आईचे शब्द आठवले. तो म्हणाला, हो गुरुजी, माझी आईसुद्धा हेच म्हणत होती. तेव्हापासून यमराजाला बघण्याची इच्छा होत आहे. आचार्य हसून म्हणाले, यमराजाला बघणं इतकं सोपं नाही, कारण यमराजाजवळ जाणं म्हणजे मरणच. मेलेला प्राणी पुन्हा जिवंत नाही होऊ शकत. नचिकेता निराश झाला. तरीही अगदी दबक्या आवाजात त्याने गुरुजींना विचारलेच, गुरुजी, मग यमराजाला बघणं कसं शक्य होईल? अत्यंत धैर्यवान तपस्व्यांनाच ते शक्य आहे. परंतु तसा प्रयत्न अजूनपर्यंत कुणी केला नाही. चल सोड या गोष्टी. चल उठ, सूर्यास्त झाला आहे. आचार्य निघून गेले. नचिकेता उठला. पण त्याचे मन म्हणत होते, कधी ना कधी, कुठल्या ना कुठल्या तऱ्हेनं मला यमराजांना बघायचेच आहे. दिवस निघून गेले. विश्वजित यज्ञ. इकडे नचिकेताचे वडील वाजश्रवस यांनी विश्वजित ना यज्ञाचा संकल्प केला. यज्ञ करायचे ठरवले. तपोवनातल्या सगळ्या ऋषींना आमंत्रणे धाडली. गुरुकुलात स्वतः जाऊन सर्व ऋषींना आणि आचार्यांना आमंत्रण देताना ते म्हणाले, आचार्य, यज्ञासाठी आपण आपल्या सगळ्या शिष्यांना घेऊन या. सोबत नचिकेतालाही आणा. ठरलेल्या दिवशी आचार्य शिष्यांना घेऊन निघाले. रस्त्यात नचिकेताने आचार्यांना विचारले, गुरुजी, माझे वडील विश्वजित यज्ञ का करीत आहेत? वत्सा, बाळा, विश्वजित याचा अर्थ जग जिंकणं. जगातली सगळ्यात श्रेष्ठ कीर्ती आणि स्वर्गात अपार सुख मिळवायला तुझे वडील हा यज्ञ करीत आहेत. पण आई तर म्हणाली होती की स्वर्ग मिळावा म्हणून पुण्य करावं लागतं. हो बेटा, या यज्ञाने पुण्य प्राप्त होतं. या यज्ञात लक्ष लक्ष लोकांना अन्नदान करावं लागतं. गायी दान कराव्या लागतात. आपल्याजवळ आहे नाही ते सगळं दान करावं लागतं. यज्ञाचा तोच नियम आहे. असं तर काय काय दान करावं लागतं गुरुजी? नचिकेताने चकित होऊन विचारलं. धन, सोनं, वस्तू, वाहन दान करू शकतो. ज्या वस्तू आपल्या अतिशय आवडीच्या आहेत पण त्या दुसऱ्याच्याही उपयोगाच्या आहेत, अशा वस्तूंचं दान केलं तर पुण्य अधिक मिळतं.
गुरुजी, मी माझ्या वडिलांचा लाडका मुलगा आहे. मलाही दानात देऊ शकतात का ते? आचार्य हसत हसत म्हणाले, नचिकेता, अरे असा कसा विचित्र प्रश्न विचारतोस तू? तुला दुसऱ्याला दान देऊन टाकण्याची गरजच काय? भिवू नको, तुझं दान नाही देणार. सूर्य डोंगराआड जात होता. संध्याकाळ होत होती. आचार्य आणि नचिकेता कुटीपर्यंत येऊन पोहोचले. नचिकेता धावत धावत आत गेला. आईला नमस्कार केला आणि तिला बिलगला. किती दिवसांनी तो आपल्या आईला भेटत होता. विश्वजित यज्ञ सुरू झाला. मंगलवाद्ये वाजू लागली. हजारो विद्वानांची सभा भरली. शेकडो ऋषी आणि मुनी चर्चा करू लागले. वेदमंत्रांचे घोष घुमू लागले. बाजूच्या दऱ्याखोऱ्यात आवाज उमटू लागला. आकाशापर्यंत तो पोचू लागला. वाजश्रवस यज्ञाच्या कामात मग्न होते. वाजश्रवसांचा स्वभाव सगळ्यांना ठाऊक होता. ऋषींनी त्यांना आधीच सांगून ठेवले होते, वाजश्रवसजी, आपण आपला राग आवरा बरं. यज्ञकाळात आपण जे जे बोलाल ते पूर्ण करा, नाहीतर यज्ञ फुकट जाईल, फळ मिळणार नाही. वाजश्रवस अत्यंत शांतपणे कामाला लागले. धन्यवाद.